माढा विधानसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार रणजितसिंह शिंदेचे माढा तालुक्यातील 78 गावात प्रचार सुरू झाला असून दौऱ्यास नागरिकांचा प्रतिसाद मिळत असून गावकऱ्यांकडून हलगीनाद करीत घोड्यावरून मिरवणूक काढली जात आहे.
काय झालं तुम्हाला?
रविकिरण पद्मासिंग.
हां, आणि काय होतं, तुम्ही शूट करताना पुढं मागणं करत जा. तुम्ही पुढं आले की आम्हाला काय होते, मी थोडाच येत नाही आम्हाला. मी त्या दिवशी म्हणणार होतो तुम्हाला, पण मला संध्याकाळची सभा आहे, त्या हिशोबाने नियोजन करा. काय करायचं, एक अँगल धरायचा तुम्ही, आम्ही टाळतो 99%.
आदरणीय रणजितभैया शिंदे यांचं रगलवाडी नगरीमध्ये सहर्ष स्वागत करत आहे आपण.
पाण्याच्या बाटल्या चार ठेवल्या की उघडं सांगतो नाही का तिथं कार्यक्रम कुठे आहे? भोसले साहेब सांगत असतो नेहमी.
आदरणीय भैयांचा हा गावभेट दौरा आहे.
भोसले कुठे आहेत?
समोर समोर.
रणजित भैया शिंदे यांचा सत्कार समारंभ होत आहे.
DS दादा सुरवसे, त्याचबरोबर शिवा पचोटे यांना विनंती आहे की त्यांनी सत्कार करण्यासाठी समोर यायचे.
समोर इकडं. ओके.
2024 या प्रचारानिमित्त आज या बेताळवाडी गावामध्ये आलेले माढा तालुक्याचे भावी आमदार माननीय रणजित भैया शिंदे साहेब, आमचे मित्र दौऱ्याचे सरपंच व आमचे मार्गदर्शक संतोष रानबोले पाटील, पदाधिकारी व सर्व समोर उपस्थित असणारे युवक वर्ग, या सर्वांच्या वतीने मी खूप स्वागत करतो.
हा या.
रणजित भैया शिंदेना मतदान का करावं हा आपल्या सर्वसामान्य काही जणांच्या मनातला प्रश्न. एकोणीस सभापती होते, म्हणजे 35 वर्षामध्ये दादांनी आणलेली माढा उपसा सिंचन योजना असेल, 35 वर्षामध्ये माढा तालुक्याचा केलेला कारभार नसती तर दादा आमच्या गावामध्ये 1995 2000च्या आसपास तुळशीच्या लग्नाला.